नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. हे पाहू शकताय आपण किती मस्त अशा मऊ लुसलुशीत भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्या आहेत. तर आज आपण बनवणार आहे मोठ्या भोपळ्याच्या घाऱ्या, त्याला काशी फळसुद्धा म्हणतात. हा मी बाजारातून एकदम फ्रेश असा भोपळा आणलेला आहे. आणतानाचा एकदम फ्रेश असा भोपळा घेऊन यायचा, जो कलर नाही एकदम पिवळसर कलरचा असतो तसाच बघून घेऊन यायचा. त्याच्या घाऱ्या एकदम छान होतात, तसाच आणायचा भोपळा. हा असा स्वच्छ करून घ्यायचा भोपळा. याच्या बिया मी आधीच काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे भोपळा स्वच्छ करून घ्यायचा आहे पूर्ण. ह्याचे आता व्यवस्थित काप करून घ्यायचे. आपल्याला ना किसण्याची गरज आहे ना दुसरं काही. हे असे याचे काप करून घ्यायचे. भोपळा प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सीचा स्रोत आहे भोपळा. त्यामुळे भोपळा म्हणजे मुलांना तर आवर्जून द्यावा, पण जास्त करून हा थंडीतच येतो. ह्याचे पण पूर्वजांनी आपल्या काय तर फायदे असतील म्हणूनच अशा प्रकारे करायचे. ह्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. ह्याचे धपाटेसुद्धा होतात, पण त्याला कच्चा भोपळा लागतो. त्याचीही रेसिपी मी लवकरच शेअर करेन. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. भोपळा कठीण आहे. हो बघा, याचा कलर बघू शकताय. मी अशा प्रकारे बघून आणलेला आहे भोपळा. तुम्हीही आणताना अशाच प्रकारे बघून आणा. हे आता आपण पूर्णपणे भोपळा उकडून घेणार आहे मोदक पात्राच्या चाळणीमध्ये. इथे मी दोन ग्लास पाणी ठेवणार आहे. हा दोन प्रकारे केला जातो, कोण खिसूनसुद्धा करतो, पण त्यात टाईम भरपूर जातो. पण म्हणून मी अशा प्रकारे नेहमीच करते. घाऱ्या एकदम मऊसूत होतात, पंधरा ते तीन आठवडे व्यवस्थित राहतात. मुलंही छोट्या भुकेसाठी खाऊ शकतात. हे बघा, असा आता कवर करून ठेवूयात आपण. ह्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा आहे चांगला. इथे दहा ते पंधरा मिनटं झालेत, शिजलेला आहे. बघू शकताय तुम्ही भोपळा कलरही बदललेला आहे पूर्णपणे. हा महाशिवरात्रीला विशेष करून खाल्ला जातो, याचा शिरा केला जातो. त्याचीही रेसिपी मी लवकर शेअर करेन. बघा, आता तोपर्यंत आपण भोपळा गार होईपर्यंत इथे गूळ खिसून घेणार आहे. गूळ एकदम सॉफ्ट आहे हा, त्यामुळे खिसला जातोय पटकन. चाकूच्या साहाय्याने तुम्ही असा कापून घेऊ शकताय.
इथे ही एक किलो गूळ आहे, भोपळा आपला अर्धा किलो आहे, त्यातला मी एवढाच घातलेला आहे. तुम्ही अजून एक्स्ट्रा वापरू शकताय. इथे माझ्या अर्धा किलोला जास्त गूळ झालेला आहे. तुम्हाला आणखीन हवा असेल तर जास्त गोड तुम्ही वापरू शकताय, काही प्रॉब्लेम येत नाही. इथे मी पाच ते सात वेलदोडे घेतलेत, थोडेसे जायफळ घेतले बघा, ह्याने चव खूप छान येते. आणि दोन चमचे बडीशूप आणि एक सुंठीचा तुकडा हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपला भो भोपळा थंड होईपर्यंत भरपूर काम होतं. हे सगळं मी मिश्रण एकत्रच बारीक करून घेणार आहे. हे बारीक करायचं आणि परत चाळणीने चाळून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये घालायचं, नाहीतर जी सुंठीची अशी पूर्णपणे अशी केसरं असतात ना ती तोंडात येतात, त्यामुळे ह्याला आपण चाळून घेतलेलं आहे, चाळून घेणार आहे. हे बघा आपला भोपळा पूर्णपणे कलर वगैरे बघू शकताय, पूर्ण एकसारखाच माझा भोपळा पूर्ण पिवळसर कलरचाच होता. ह्याच्यात आपण सालं काढून घ्यायची आहेत. हे अशा प्रकारे जी सालं काढून घ्यायची, जास्त पुढे पण शिजवायचा नाही, जास्त गे म्हणजे कच्चाही ठेवायचा नाही, कारण की आपण यामध्ये गूळ वितळवण्यासाठी परत एकदा थोडासा शिजवणार आहे. अशी याचं काढून घ्यायचं भोपळ्याचे गर व्यवस्थित. एखाद्या चमच्याच्या पण साहाय्याने तुम्ही काढू शकता याला. हे बघा अशी काढून घ्यायची याची पूर्णपणे. पूर्ण आपला छान शिजलेला आहे भोपळा. अवघे दहा मिनटं लागले याला वापरून घ्यायला. हवा एवढाच झाला आहे, अर्धा किलोचा भोपळा आणला होता मी, त्याचा एवढा गर निघालेला आहे. हे थोडंसं किसणीवर का किसायचं म्हणजे याच्या गाठी होऊ नये म्हणून किसायचं. याला पूर्णपणे मी किसलेलं नाही, फक्त चाळणीवर असं मॅश केलेलं आहे. नाहीतर आपण असं किबसलं ना गाठी गाठी होतात त्याच्या, त्यामुळे मी असं नुसतं मॅश करून घेतलेलं आहे किसणीवर त्याला. हे बघा असं किसून घ्यायचं याला, म्हणजे पूर्ण एकसारखं असं मळताना पीठ होतं त्याचं. यामध्येच आता आपण गूळ घालणार आहे. इथे जवळजवळ आपला अर्धा ते पाऊण किलो गूळ झालेला आहे, कारण की यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालतो. आपला भोपळा अर्धा किलो आणि गव्हाचं पीठ, त्यामुळे गोडी थोडी कमी होते, त्यामुळे गूळ थोडासा घेताना तुम्ही जास्त घेऊ शकताय, तुमच्या आवडीनुसार वापरायचा आहे गूळ इथे, सपक गोड. हे बघा आता पूर्णपणे हलवलेलं आहे. हे आता मी थोडंसं गॅसवर ठेवून वितळवून घेणार आहे. जास्त वेळ शिजवायचा नाही, नुसतं आपल्याला याचं पाणी करून घ्यायचं आहे. जसं आपण पुरण करतो तसंही करायचं नाही. हे बघा पाणी कसं सुटायला लागलेलं आहे बघू शकताय तुम्ही.
हे असं एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली कढईला मिश्रण आपलं लागू शकतं. हे बघा, असं पाणी सुटायला लागलेलं आहे गुळाचं पूर्णपणे. पूर्ण असं एकसारखं हलवून घ्यायचं. इथे आपलं पूर्णपणे मिश्रण तयार आहे भोपळ्याचं. आता हे आपण आता गार करून घेणार आहे. हे बघा, झालं आता सगळं पूर्ण वितळलेलं आहे गुळ आपला, त्यात सेम पुरणासारखं दिसतंय. इथे मी जे आपण बडीशेपची पावडर होती ती चाळून घेतलेली आहे, मगच घातलेलं आहे यामध्ये, कारण की वेलदोडे आपण तसेच टाकले होते, त्याची सालं वगैरे दाताखाली येऊ शकतात, त्यामुळे चाळून घ्यायचं. इथे मी परात घेतलेली आहे, त्या परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे आपल्या घाऱ्या पटकन होतील. हे लवकर थंड होईल मी म्हणून मी परातीमध्ये ओतलेलं आहे. किती छान असं मिश्रण दिसतंय बघा. यामध्ये मी आता एक ते दीड असं गव्हाचं पीठ घालणार आहे. हे गव्हाचं पीठ पूर्णपणे चाळून घेतलेलं आहे. यामध्येच थोडंसं कडवलेलं तूप घातलेलं आहे मी. इथे जवळजवळ दोन बाउल मला पीठ लागलेलं आहे. हे असं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. म्हणून थोडंसं कडणी पीठ राहतं ना, त्यामुळं मी इथं दोन ते तीन चमचे दूध वापरलेलं आहे. आता एकदम घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. पूर्ण चांगलं मळून घ्यायचं पीठ. हे बघू शकता, एकदम असं छान असं सॉफ्ट पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे आता आपण अर्धा तास असंच भिजत ठेवणार आहे. तुम्ही हे पीठ आज मळून उद्यासुद्धा घाऱ्या करू शकताय, छान होतात घाऱ्या ह्या. हे बघू शकताय, आपला अर्धा तास झालेला आहे, पीठ चांगलं भिजलेलं आहे. हे बघा, हाताला वगैरे लागत नाही, छान असं पीठ झालेलं आहे. इथे सर्वप्रथम आधी मी पीठ सर्व सगळीकडे सांडतं म्हणून टावेल एक चांगला हातरून घेतलेला आहे, त्यावर आपण घाऱ्या लाटणार आहोत. पळपोट ठेवून थोडंसं तेल लावायचं हाताला, म्हणजे पीठ हाताला अजिबात चिटकत नाही. खसखस चिटकण्यासाठी लावलेलं आहे मी ते तेल.
थोडीशी खसखस लावायची म्हणजे चव छान येते. आपल्या घाऱ्या दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. ह्या तुम्ही प्रवासात नेऊ शकताय आणि मुलांना छोट्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकताय. मुलं चार वाजता शाळेतून वगैरे आले की त्यांना पटकन असं डब्यात काय तर आहे का बघायला जातात, त्यामुळं नेहमी काय तर डबे असे भरून पौष्टिक असे खाऊ मुलांना ठेवावेत. इथे मी एक टोपण घेतलेलं आहे, त्या टोपणाच्या साहाय्याने हे असे गोल करणार आहे, मी काप काढणार आहे जे म्हणजे आपलं कामसुद्धा इझी होऊन जाईल, जास्त वेळ लाटत बसण्याची गरज नाही. लाटताना एक काळजी घ्यायची, जास्त पातळही लाटायच्या नाहीत आणि जाड जास्त जाडही लाटायच्या नाहीत, अशा लाटून घ्यायच्या. हे असं सर्व प्रकारे मी आता पूर्ण घाऱ्या करणार आहे. हे बघू शकताय, पीठ लावल्याशिवाय घाऱ्या फो पुढे सरकत नाहीत, त्यामुळे थोडं थोडंच मी पीठ लावून घेते आहे. इथे मी आता तीन चार गोळ्यांच्या घाऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता थोड्या तळून घेणार आहे. एकटं असलं की एकट्याला घाऱ्या पूर्ण लाटायच्या होत नाहीत, त्यामुळे ही इझिली ट्रिक आहे टोपण टोपणाने घाऱ्या कापण्याची. मोठा गोळा करायचा, लाटून घ्यायचा आणि त्यावर टोपणाच्या साहाय्याने त्याची कापं काढून घ्यायची. खूप छान असं म्हणजे पटकन होतं, मला बहु म्हणजे भरपूर इझी वाटतं तेच, त्यामुळे मी नेहमी तसेच करते, कारण की मी एकटी असल्यामुळे पटकन पटकन आवरायसाठी हे असं करते. तुम्ही छोट्या छोट्या घाऱ्या लाटूही शकताय, तुम्ही चपातीप्रमाणे या लाटून तव्यावर भाजूही शकताय. हे चार ते पाच दिवस पीठ आरामात फ्रीजमध्ये स्टोअर होऊ शकतं. तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही लाटून घाऱ्या करू शकताय. भरपूर मऊ लुसलुशीत अशा घाऱ्या होतात. तुम्ही प्रवासामध्ये इझिली नेऊ शकताय. आठ ते पंधरा दिवस व्यवस्थित ह्या घाऱ्या टिकतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.